या विश्वातील समस्त रामभक्तांना आमचा विनम्र प्रणाम. बोध रामकथेचा या हरिभक्तपरायण भागवताचार्य बाळासाहेब बडवे लिखित ग्रंथाचे अभिवाचन करतायत अस्मादिक अर्थात प्राध्यापक दीपक शांताबाई दत्तात्रय निकते. आज आपण एकोणीसाव्या भागामध्ये प्रवेश करीत आहोत. या भागामध्ये सिद्धाश्रमाचे महत्त्व आपण पाहतो आहोत. प्रभुराम थोडेसे गंभीर होऊन प्रश्न विचारतात, हे महामुनी, ज्या यज्ञाचे राक्षसांपासून संरक्षण करायचे आहे ते ठिकाण कोठे आहे? याबाबत मला उत्सुकता लागलेली आहे. या प्रभूच्या प्रश्नाने मुनिवर प्रसन्न झाले आणि आपल्या आश्रमाचा पूर्ववृत्तांत ते आपल्या परमशिष्याला सांगू लागले. हे दशरथ नंदना, हे स्थान अत्यंत पवित्र आहे. येथे वामनावतारापूर्वी भगवान विष्णूंनी अनंतकाल तपश्चर्या केली म्हणून या आश्रमाला सिद्धाश्रम म्हटले जाते. हे रघुनंदन, विरोचन पुत्र राजा बली मोठा पराक्रमी होता. त्याने मरुदगणासह इंद्राचाही पराभव केल्याने त्यांच्या राज्यावर अधिपत्य गाजवले. बली हा असुर राजा होता. त्याने एका यज्ञाचे आयोजन केले होते. या यज्ञकर्माने तो अधिक बलवान होईल आणि सर्व देवलोकात उत्पात माजवेल म्हणून सिद्धाश्रमात सर्व देव एकत्र येऊन भगवान विष्णूंना प्रार्थना करून अभय मागतात. याचवेळी एक हजार वर्षापूर्वी एक हजार वर्षे तपानुष्ठानाची सांगता करून महान तेजस्वी ऋषी महर्षी कश्यप आपल्या धर्मपत्नीसह अर्थात आदिती देवींबरोबर तेथे आले. त्यांनी भगवंताची स्तुती केली. भगवंत प्रसन्न झाले आणि पापमुक्त झालेल्या कश्यपांना वर मागण्याचा संकेत केला. तेव्हा कश्यप ऋषींनी वर मागितला, आपण माझ्या व आदितीच्या पोटी पुत्र म्हणून जन्माला यावे.
व असुरांचा नाश करावा. या प्रार्थनेने भगवान प्रसन्नतेने म्हणाले, तथास्तु. म्हणून भगवंताने आपल्या वामन अवताराची सिद्धता करून आदितीच्या उदरामध्ये प्रागट्य केले आणि वामन रूप धारण करून उदार मनाच्या बलिराजाकडे गेले. त्याने बलीला फक्त तीन पावले जमिनीचे दान मागितले. बलिराजा हा महान दातृत्ववान कर्तृत्ववान असा होता. त्याचे साम्राज्य प्रचंड होते. तरीही अंतःकरणातील उदारता आणि दानधर्माने कृतार्थतेची भावना ठेवून तो श्रेष्ठ दानी ठरला. फक्त तीन पावले जमिनीचे दान मागितल्यावर बलीलाही त्याचे आश्चर्य वाटले. वचनपूर्ती करण्यापूर्वी असुरांचे गुरु शंक शुक्राचार्य यांनी वामन भगवंतांना ओळखले होते, कारण त्यांचा अधिकारी तेवढाच होता. ही तीन पावले जमीन देण्यास बलीला विरोध केला. दिलेला शब्द मी पाळणारच असे निक्षून सांगून तीन पावलात भगवंतांनी आक्रांत करून असुरांचा नाश केला आणि इंद्राला आपले राज्य स्वाधीन केले. हे परमवीरा, हा आश्रम सर्व प्रकारच्या त्रासांचा अंत करणारा ठरला असून याला सिद्धाश्रम म्हणतात. या कथाश्रवणाने प्रभू ला राम व लक्ष्मण प्रसन्न झाले. दोघांचे हात धरून त्यांनी आश्रमात प्रवेश केला. मुनीवर आल्याचे पाहून सर्व तपस्वी एकत्र येऊन मुनिश्रींचे त्यांनी स्वागत केले, त्यांचे पूजन केले. या दोन वीरपुत्रांचे योग्य असे स्वागत ऋषींच्या चमूने केले. प्राप्त समयी स्नानादी कर्म उरकून सूर्याला अर्घ्य देऊन ते दोन वीर महापुरुष यज्ञ कार्याला आलेल्या मुनींसोबत नम्रपणे चर्चा करत होते. त्यात कौशिक मुनींशीही यज्ञकार्यात उत्पात घडविणाऱ्या राक्षसांबाबत सूचना काय आहेत याची विचारणा केली. दरम्यान आजपासून मौन धारण करण्याची सूचना स्वीकारून त्यांनी असुरापासून यक्ष संरक्षण हे जणू व्रतच घेतले. जय श्रीराम.